पालकमंत्री डॉ.पंकज भोयर यांच्या संकल्पनेतून होणार जिल्ह्यातील मोतीबिंदू मुक्ततेकडे वाटचाल. वयाच्या विशिष्ट टप्प्यावर आल्यानंतर नागरिकांमध्ये मोतीबिंदू आजार होतो. रुग्णांना डोळ्यांनी अस्पष्ट दिसते. यामुळे दैनंदिन जीवनात नागरिकांना अनेक समस्यांना सामना करावा लागतो. पालकमंत्री डॉ.पंकज भोयर यांच्या संकल्पनेतून जिल्ह्यात मोतीबिंदू असणाऱ्या रुग्णांचा शोध घेऊन मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार असून आगामी काळात जिल्ह्याची मोतीबिंदू मुक्ततेकडे वाटचाल होणार आहे. या मोहिमेबाबत आज जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्र्यांनी आढावा घेतलाय. मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र अंतर्गत एक पाऊल मोतीबिंदू रहित या संकल्पनेतून निरामय दिनांक बारा जुलै रोजी सायंकाळी चार वाजताच्या सुमारास वर्धा अभियानाची आढावा बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. बैठकीला पालकमंत्र्यांसह आमदार राजेश बकाणे, आमदार सुमित वानखेडे, जिल्हाधिकारी भानुमती सी, मुख्य कार्यकारी अधिकारी पराग सोमन, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुमंत वाघ, जिल्हा आरोग्य अधिकारी doctor Swapnil Bele, I M A संघटनेचे पदाधिकारी, खासगी डॉक्टरसह उपविभागीय अधिकारी, वैद्यकीय अधीक्षक, तालुका आरोग्य अधिकारी यांची उपस्थिती होती.